Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, पुणे प्रतिनिधी वैभव मोरेसह. बस संप काही ठिकाणी संपत आला असता आता रिक्षा बंद संप पुकारला आहे. रिक्षाचालकांनी पुणे व पिंपरी चिंचवडमध्ये पुण्यात रिक्षावाला फॉरमच्या वतीने RTO कार्यालयासमोर बाईक टॅक्सी विरोधात आंदोलन करण्यात एक तास रास्ता रोको करण्यात आले. बघतोय रिक्षावाला फॉरमचे अध्यक्ष डॉक्टर केशवनाना क्षीरसागर यांच्या उपस्थितीत हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात अंदाजे 10,000 रिक्षाचालकांनी रास्ता रोकोमध्ये भाग घेतला. पुणे व पिंपरी चिंचवडमध्ये या आंदोलनाला उत्कृष्ट प्रतिसाद मिळून काही तुरळक घटना वगळता बंद शांतीत पार पडला. बेकायदा बाईक टॅक्सी बंद होईपर्यंत डॉक्टर केशव नाना क्षीरसागर यांनी आमरण उपोषण व रिक्षा बंद असेलच चालू राहील असे सांगितले. यावेळी नितीन कांबळे, सुशील कसबे व अनेक रिक्षाचालक उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.